नमस्कार मित्रांनो, कसे आहात? परत एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आलोय मम्मीकडं.
आपले पपई कसे राहते एवढा एक एक
म्हणजे आज मम्मीने सकाळीच बोलवलं, कारण की एक झाड होतं घरासमोर, तर ते तुटून पडलं आहे, ते पण घरावर पडलं आहे.
एवढा नाही.
तर आम्ही पूर्ण त्याला साफ केलं आणि बाजूला टाकलं. मम्मीने मला पपई दिली.
आई मला पण द्या ना.
हट.
हा, गेला.
<laughs> मम्मीने मला पप्पाई दिली, पप्पाई. मम्मी पण खातीये, काजलला नाही आहे. काजल काजल ए ए काऊन आहे ना?
नको मला, नको. नाही, मी नाही खात, मला नाही आवडत पपई.
हा बरं काय, बरं घे,
काय घेऊ?
बरं घे.
नाही आई सांगत नाही ना,
<laughs> म्हणजे तिला चालतच नाही पपई.
खात नाही मी, मला आवडत नाही.
मम्मी खातीये, मी खातोय. ती फोडती बदाम. हा बरं बाबा, बदाम खातो कारण की तुला दिमाग येईल, दिमागात राहील तुझ्या काही तर मी बोललेलं.
हम्म, घरीच आहे.
काय माहिती, माहित नाही.
हा घरी नाहीच राहिली.
मस्त आहे पण एवढा गोड नाही, म्हणजे घरचाच आहे.
तिकडचा आहे का आई?
पापाया झाड लावलेलं आहे ना, ते तिकडचं आहे.
तिकडचा आहे का?
हा.
एवढे पिवळे पिवळे झाले तिकडचे.
एक मोठा होता, एक छोटा घ्या गेलाय मला.
मित्राच्या प्लॉटचंच झाड होतं, त्यांनी पूर्ण हे केलं. हे बघा,
धडपड चाललाय काय
बघा ना ती कशी करू लागली केव्हाची.
हे प्लॉट होता, हे प्लॉट आहे, तर प्लॉटचं झाड आहे.
ओ हे घ्या
झाड पण दाखवतो. हा एक मिनिट, हे बघा, हे झाड अर्ध तुटलेलं आहे.
जोर काऊन काढला?
दिसतंय का झाड? हे झाड आहे ते शेवरीचं झाड बोलतात. शेवरीच ना, शेवरी, शेवरी बाबूळ ना, बाबूळीचं झाड, बाबूळीचं सुबाबूळ.
बाबू.
जे प्लॉटमध्ये लावलेलं होतं त्यांनी भरपूर झाड आहे. एक लिंबाचं झाड आहे, तर हे लावले तर तो खूप मोठं झालं होतं. तर आत्ता असं ह्या साईडने घरावर पडलं, पडलं तर पूर्णपणे.
ते साफ केलं ना आई.
आणि लाईनीचा वायर तो पण खाली पडला, तुटला होता, तो पण जोडला मी. आणि या साईडला पूर्ण वरती ते टाप टा टाकले तप्पड, ते पण तुटलं आहे. आणि हे झाड पण मस्त,
अरे देवा, ते उठणार नाही बघा ते कसं करू लागली.
कायच ना, आंब्याचं झाड होतं, मस्त मोठं झालं होतं, ते पण तुटलं, काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये.
अ हिरो
हा एक मिनिट थांब ना, खाय ना तू, खा ना.
काय ते वाकली ती
हा जाऊ दे आता, म्हणजे सगळं सगळं साफ केलं.
धरा ना पटकन.
ने ना घरात, दे ना इकडं, घे ना तू.
मम्मीने माझ्याकडे दिले.
आणि मी खाल्लंय ना, खाय तू.
दाखवलं मी तुम्हाला. हे हे बा, हे पूर्ण तप्पडाच टाकलेलं होतं. अशा मॅट होत्या, मॅट या मॅट टाकलेल्या होत्या वरती. तर हे मॅट पण असं अर्ध इथून तर इथपर्यंत इथपर्यंत सगळं तुटलं ते. आणि झाड पण तो झाड पण होतं, तर दोन्ही झाडं होते, दोन्ही झाड तु तुटले ते. आंब्याचं खूप मोठं झालं होतं.
अहो हे घ्या.
आणि राहू द्या तुझ्याकडे, माझ्या हात खाणे. तर हे सगळं साफ केलं. लायटिंग लायटिंग पण लायटिंगवरती पण हे केलं होतं, लायटिंग लावलेली होती, त्याच्यावर बी तुटलं.
ती लाइटिंग काढायची नाही का तुम्हाला?
आता याच्यात तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे बघा, हे पूर्ण एवढं झाड होतं ते दिसतंय का? पूर्ण हिरवगार. आणि त्याच्यामध्ये एवढं मोठं मोठं लाकडं, हे बघा, हे मोठं लाकडं हे. आणि त्या साईडला ती गाय खाती आहे.
कसे?
ती गाडी घे.
शेकुटी थंडी वाजती ना औरंगाबादमध्ये, संभाजीनगरला मस्त थंडी आहे ना. तर आज
साधा आमचा कसलाच व्हिडिओ नाही म्हणून लागली मोठी घेतली.
मम्मी काजल एवढं आम्ही तोडलं, हे झाड पडलं ना तर एवढं पूर्ण जमा करून ठेवलं.
आपलंच बघ. मी आता इंस्टाग्रामला तर टाकणारच होती.
बरं झालं घरावर नाही पडलं, नाही तर घरावरती पडलं असतं पूर्ण तुटलं असतं ते, पूर्ण पत्र ते सगळं तुटले असतं.
काय वाट लागलं.
तर सगळा कचरा इथं आम्ही जमा केला, हे तुटलेलं ते सर्व त्या साईडचं. आणि आता पेटवलं आहे काजलने, तिला थंडी वाजत होती, पेटून दिलं तिने. पण चांगलं वाटलं लागलं मस्त. हा हा आणखी थोडंसं उशिरा जर पेटवलं असतं ना भारी वाटलं असतं आणखी.
हातपाय थंडेगार पडलेली. मी म्हटलं मग आईने मी जर अशी शेकोटी घेतली.
त्या दिवशीच केलं मम्मी आम्ही. नाही खायचे खायचे.
चहातले निवळ खायचे समोसे बटाट्याचे.
काजल ऐ काळे काय करते?
बदाम फोडती घ्या ना.
चहाचे समोसे काय एवढे लेक आता.
कशी आहेत?
दहा रुपयाला एक.
समोसे आल्यात, मावशी आल्यात, समोसे घेतो आता, खातो समोसे. तिला पण हिला आवडतात जास्त. बदाम फोडती कारण की ते घे ना मग, जा उठ ना, जा ना घरात.
हो घ्या हो. तीन घ्या. घ्या ना, माझे हात खराब आहेत ना. प्लेटात घ्या.
समोसे मम्मी पूर्ण साफ झाले आता, इकडं पूर्ण मोकळं झालं बघा. आणि घेतले मम्मानी समोसे. हे बघा,
अजून घ्यायचे काय? दोन खाशील का तू?
नाही बाबा, एकच खाईल मी.
हं, ये ती घाल, तीन घेतली.
हो, ते दहा रुपये द्या ना मग पर्स मध्ये फक्त वीस रुपये राहते.
मला घे मग, मला मला द्या मम्मी, मला घ्या आणखी एक,
आओ.
अजून काय?
मला घ्या समोसा.
मिरच्या घ्यायच्या का रे अजून?
हा चटणी नाही का?
चटणी नाही आणली आज, मला गावाला जायचं. मी गडबड म्हणे आज थोडेफार बनवले. गावाला जाणं आवडलं नाही.
नरम.
समोसे सगळे आता भरले ना, नरम होऊन जात.
धर.
चाळीस रुपये झाले.
हो.
राहू द्यायचे का चाळीसचे चाळीस?
चाळीस.
सोमवार मंगळवारी येईन मी.
बरोबर.
हम्म? किती पोळले?
<laughs> फुटले दोन माझ्याकडनं.
हम्म, खा, दिमाग येईल थोडासा. नाही, एवढं मोठं झाड पडलेलं आहे, त्याचे का त्याच्या काड्या इकडे आणून टाकल्यात. आता पूर्ण मोकळं झालं. हे झाड पण तुटलं मोठं आणि याच्यावरती आंब्याचं झाड होतं ते पण तुटून गेलं आहे. मी खातोय समोसा, मम्मीने घेतले समोसे.
बाहेर मारावं लागेल ना दादी. हे हॉल.
हा, मग ते लय खा.
पहिले समोसे खाऊन घ्या.
चांगले लागतात का?
ए माझा आहे, ए माझा आहे, माझा आहे.
हो.
हा
स्कूल आली का?
दाखवा नुसतं समोसा खाल्ला मग.
हम्म.
पहिले समोसे खाऊन घ्या ना. मस्त.
खाऊन गेलं पहिले, गरम येते.
द्या. हो.
माझी मम्मा, मम्मी चॅनलला
सबस्क्राईब करा,
हा आता येत आहे, पहिले नव्हतं येत. काजल
हो.
व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा.
व्हिडिओला जशी मंदिरातली घंटी असते का तशी आमची यूट्यूबची यू यूट्यूबची बी घंटी आहे तशी टणकन वाजायचं मी तुम्हाला व्हिडिओत जाईल.
टन्न वाजवायची,
या खायला
टन्न वाजवायची अशी,
ओके कशी
टन्न वाजवायची.
बेल आयकॉन टन वाजायची.
तरी ते
मी खात पण नाही, मिरच्या खाल्ल्याच नाही.
काय हो ते पाहिजे काय लागलं,
एक वर ती लावा सांगितलं तुला मी, एक वर.
दुसरंच लागलं ते.
ओके
घ्या ना.
खा मला ते थोडासा घेतलं मी, घेतलं खातो.
आहे ना तुझी. हा
हा ढाकळी ढाकळी काजल ढाकळी.
फक्त समोसा वडापावसाठी हा का? ते पण बाहेर किचन नेपाळी असते.
माझं कसं पूर्ण म्हणजे पूर्ण हे वाढलेले केस, तर मी कटिंग पुढच्या वर्षी म्हणजे
पुढच्या वर्षी करणार आहे.
पुढच्या वर्षी करणार मी कटिंग. कटिंग मम्मी खरंच करणार, पुढच्या वर्षी करणार मी कटिंग. मम्मी पुढच्या वर्षी करणार मी खरंच कटिंग,
हम्म हा
खरंच. तीस एकतीस तारखेला म्हणजे एक तारखेला. किती दिवस राहिले? किती दिवस राहिले?
एक महिना.
एक तारखेला, रविवारची एक तारीख आहे.
हम्म एक तारीख नाही म्हणतोय मी, पुढच्या वर्षी.
मग किती दिवस राहिले म्हणजे?
किती दिवस राहिले? पुढच्या वर्षी.
समोसे खायला या.
पुढच्या वर्षी म्हणजे आता पुढच्या महिन्यात डिसेंबर आहे ना, मग त्याच्या पुढच्या महिन्यात जानेवारी लागलं पुढचं वर्ष, असं बोलतो मी. पुढच्या वर्षी म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये.
हम्म.
समझ में आया क्या?
एका महिन्याने आलो.
समझ में आया क्या? तब तक जितने बढ़ेंगे उतने बढ़ेंगे.
एका महिन्यात काय झालं?
जानेवारीमध्ये.
और दाढी भी मस्त आणि अं, दाढी करू, कटिंग करू, जसा पहिला लुक होता तसंच देऊ आपण.
बाई बी काल तेच म्हणले, किती दाढी कटिंग वाढवली म्हणले.
थांबले होते.
तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते सांगा नक्की.
आम्ही
आणि बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, बाय बाय.
हा.
लाईक करा, बाय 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 बाय.
ते मग बाबू आले घ्यायला.
बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, कारण की असं वाटतं मी आत्ता झोपेतून उठलो. तर बाय बाय. बाय करा माझ्या ऑडियन्सला, आपल्या ऑडियन्सला.
बाय.
मम्मी बाय कर. मला नाही, इकडं. तर मम्मीने पण सबस्क्राईब शिकले आता मम्मी करायचं म्हणजे बोलायचं. तुम्ही सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट द्या, मस्त ग्रोथ सपोर्ट द्या, सपोर्ट करा आणि चॅनलला ग्रोथ करण्यासाठी तुमचा एक सपोर्ट आम्हाला मोटिवेशन देतो.
सपोर्ट करा.
धन्यवाद, thank you, bye.